पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीमाकोरेगाव परिसरात बिबट्याचा वावर वाढला आहे. शौर्यदिनी करोडो लोक येतात, तात्काळ सर्चिंग ऑपरेशन राबवून शिरूर ते लोणीकंदपर्यंत परिसर सुरक्षित करावा. लोणीकंद भागात आठ दिवसापूर्वी बिबट्या दिसला अशी बातमी आलेली आहे. नोव्हेंबरपासून अचानक या परिसरात बिबट्याचा वावर वाढला आहे. राज्य सरकारने तात्काळ याबाबत याबद्दल ठोस पावले उचलावीत आणि समाज बांधवांना काही होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन ऑल इंडिया पँथर सेना यांच्या वतीने दीपक केदार यांनी केले आहे.
भीमाकोरेगाव शौर्य दिनाच्या एक जानेवारीच्या निमित्ताने महत्त्वाचं आव्हान मी राज्य सरकारला करतोय. तात्काळ दखल घ्या. पेरणे फाटा लोणीकंद ते शिरूरपर्यंत बिबट्याचा वावर वाढलाय. आठ दिवसापूर्वी बातमी होती की लोणीकंद परिसरमध्ये बिबट्या दिसलाय. शेतकऱ्यांवरती हल्ले केलेले आहेत, पायाचे ठसेसुद्धा बिबट्याचे शेतामध्ये दिसतायत आणि नोव्हेंबरपासून अचानक भीमाकोरेगाव परिसरात पेरणे फाटा आणि लोणीकंदच्या परिसरात बिबट्यांचा वावर वाढलाय. हा अचानक बिबट्यांचा वावर कसा वाढला हा प्रश्नसुद्धा आम्हाला पडलेला आहे. राज्य सरकारला मी आव्हान करतोय की करोडो अनुयायी देशभरातून येत असतात. दुर्दैवाने भीमाकोरेगाव स्तंभ आहे म्हणून कसलंही बजेट राज्य सरकार देत नाही. कुंभमेळ्यासाठी पंचवीस हजार कोटी रुपये दिले जातात, परंतु भीम अनुयायी येत आहेत म्हणून एकही रुपया दिला जात नाही. जे काही दहा पंधरा कोटी रुपये दिले जातात ते ट्रॅक्टर आणि जे सी बी साफसफाई याच्यातच निघून जातात. आणि म्हणून आमच्या लोकांना घरी येऊन आणलेला बांधून आणलेला भाकरी तुकडा शेतामध्ये बसून सोडावा लागतो. आजूबाजूला ऊस आहे, पिकं आहेत, बिबट्यांचा वावर वाढला आहे. हा नोव्हेंबरपासूनच बिबट्याचा कसा काय वावर वाढला आहे हा सुद्धा आमच्या पुढं प्रश्न पडलेला आहे. त्याच्यामुळे समाजावरती अटॅक होणार नाही, कुणाची जीवितहानी होणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी राज्य सरकारने घ्यावी, वन विभागाने घ्यावी. आणि म्हणून राज्य सरकारने तात्काळ आदेश द्यावेत. आजचे आज संपूर्ण परिसर लोणीकंद ते शिरूरपर्यंत सर्चिंग ऑपरेशन झालं पाहिजे. बिबट्याच्या ठशाचा मागोवा घेतला पाहिजे आणि शिरूरपासून ते लोणीकंदपर्यंत सर्व परिसर सुरक्षित केला पाहिजे. त्यासाठी वन संरक्षकची टीम एक जानेवारीला रेडी ठेवली पाहिजे आणि भीम अनुयायांना सुरक्षित केलं पाहिजे. भीम अनुयायाच्या जीवितास काही होणार नाही याची सर्वस्वी काळजी जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि राज्य सरकार घेईल अशी मी अपेक्षा बाळगतो. समाज बांधवांनी भयभीत होण्याचं कारण नाही, सुरक्षित त्या ठिकाणी यावं. शेताचा आडोसा घेऊन बसण्याच्या आधी आपण विचार करावा आणि गर्दीमध्ये राहण्याचा प्रयत्न करावा असं सुद्धा आव्हान मी या माध्यमातून करतो. आणि पोलीस यंत्रणेने सुद्धा या संदर्भात आव्हान करावं आणि परिसर सुरक्षित झाला आहे हे सुनिश्चित करावं आणि त्यासाठी तात्काळ सर्चिंग ऑपरेशन करावं अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्य सरकार आणि पुण्याच्या सर्व यंत्रणेला मागणी करत आहे.